मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया.
भद्रावती तालुक्यातील क्रीडा संकुल भद्रावती येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आणि वरोरा भद्रावती विधानसभा प्रमुख मुकेश जीवतोडे आहेत. हा महोत्सव मंगळवार सत्तावीस ऑगस्ट रोजी पार पडणार आहे. या महोत्सवात प्रसिद्ध सिने कलाकार भारत गणेशपुरे हजेरी लावणार आहेत. या कार्यक्रमाची रंगत वाढविण्यासाठी रांगोळी स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा आणि रील स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या विविध स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्यांसाठी लाखो रुपयांचे बक्षिसे सुद्धा ठेवण्यात आली आहेत. कार्यक्रमात लावणी कलाकारांचाही समावेश असून त्यांचे सादरीकरण उपस्थितांना मंत्रमुग्ध करणारे आहेत. कार्यक्रमाचे अँकरिंग प्रसिद्ध अँकर परेश हे त्यांच्या खास डॉक्टर गुलाटी यांच्या वेशभूषेत करणार आहेत, जे विदर्भ रत्न पुरस्काराने सन्मानित झाले आहेत. या महोत्सवात भद्रावतीतील विविध सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी व प्रतिष्ठित नागरिकांचा सन्मान करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा प्रमुख तथा वरोरा भद्रावती विधानसभा प्रमुख मुकेश जीवतोडे व समस्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यांनी सर्व नागरिकांना आपल्या कुटुंबासह उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपला जो इथे आपण जी पत्रकार परिषद घेतली आहे त्याचं प्रामुख्याने कारण म्हणजे सत्तावीस ऑगस्ट मंगळवार रोजी आपला मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दहीहंडीचा भव्य दिव्य कार्यक्रम इथे ठेवण्यात आला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जे आकर्षण आहे ते आपले चला हवा हवा येऊ द्या फेमचे भारत गणेशपुरे हे पण येऊन राहिले आहे. त्याच्यानंतर लावणीचा जो संच आहे सोनाली पाटील यांचा, ते येऊन राहिले आहे. अँकर परेश सुद्धा येऊन राहिला इथे. त्याच्यानंतर महिलांसाठी आपण दहा ते बारा वाजेपर्यंत इथे रांगोळी स्पर्धा आयोजित केली आहे. त्याच्यानंतर तीन ते सहा वाजेपर्यंत आपण कृष्ण वेश, वेशभूषा स्पर्धा, त्याच्यानंतर राधा वेश आणि त्याच्यानंतर यशोदा वेश अशा दोन ते सहा वयोगट आणि सात ते अकरा वयोगट याच्यामध्ये या स्पर्धा आपण आयोजित केल्या आहे. त्याच्यानंतर जे पुरुषांची दहीहंडी आहे त्याच्यामध्ये एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस सुद्धा आपण ठेवलं आहे. त्याच्यानंतर महिलांची दहीहंडी आहे त्याच्यामध्ये एकवीस हजाराचं बक्षीस ठेवलं आहे. प्रथम, द्वितीय अशा पद्धतीचे बक्षीस आहे व एक चांगला सांस्कृतिक प्रोग्रामचं जे हे नियोजन आहे हे जे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून आपण करून राहिलो इथं. तर जे आपलं पक्षाचं धोरण आहे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, तर याच पद्धतीने आज पण इथे वरोरा भद्रावतीमध्ये शिवसेना काम करून राहिली आहे. व प्रामुख्याने जी महाराष्ट्राची संस्कृती आहे ती कुठेतरी आपल्या तरुण पिढीला, लहान मुलांना, मुलींना याचा विसर पडता कामा नये. तर हाच उद्देश आम आम्ही डोळ्यासमोर ठेवून ह्या सगळ्या नियोजनाचे का आयोजन करत असतो. तरी मी जिल्हा प्रमुख मुकेश मनोज जीवतोडे तथा वरोरा भद्रावती विधानसभा प्रमुख माझं समस्त जनतेला एक आव्हान आहे की सगळ्यांनी या कार्यक्रमात येण्याचे करावे व तसेच दहीहंडी उत्सवाला भरभरून प्रतिसाद द्यावा व तुम्ही या सगळेजण आपण मज्जा करूया, गोविंदा आला रे आलाच्या गजरामध्ये हा उत्सव साजरा करूया. धन्यवाद.
संपादक श्याम चटपल्लीवार, buletine news, Bhadravati.